रात्रीचे नऊ वाजले होते महेशला त्याचं दुकान बंद करायचं होतं पण तो वाट पाहत होता एका बाईची काय बरं नाव होत तिचं महेशने कधी तिचं नाव विचारलं नाही काही दिवसापूर्वीच महेशने एक शॉप सुरू केलं होत तसं ते जास्त मोठं नव्हतं लहानसच होत त्यात फक्त त्याने काही बेकरीचे पदार्थ आणि मिठाई ठेवली होती त्या दिवशी त्याने, त्याने त्या दुकानाचं उद्घाटन केलं आणि पहिलंच गिरायक म्हणून एक बाई त्याच्या दुकानात आली तिच्या कडेवर एक लहान गोंडस बाळ होत तिने एक दुधाची बाटली घेतली आणि महेशला म्हणाली दादा आता माझ्याजवळ फक्त दहा रुपये गरीब होती बिचारी कपाळावर कुंकुन होत ना गळ्यात मंगळसूत्र कदाचित तिचा नवरा जिवंत नसेल असा अंदाज मी लावला साडीला तर अक्षरशः अनेक ठिकाणी चिगळ लावली होती आणि कपळावरून घामाचे थेंब वाहत होते मग महेशनं जर तिच्या कडेवरच्या त्या लहानशा निरागस बाळाकडे गेली त्याच्या त्या, त्या, त्या मुलूल चेहऱ्यावर निरागस हास्य किती सुंदर दिसत होतं असल्यावर त्याच्या तोंडातून नुकतेच उगवलेले दोन दात मुलगत होते त्यामुळे ते बाळ आणखीनच गोजीरवाणा दिसत होतं मग महेश त्या बाईकडे पाहत म्हणाला ताई काही हरकत नाही तुम्ही उद्या पैसे दिले तरी चालतील त्या बाईने मोठ्या समाधानाने महेशकडे पाहिलं आणि म्हणाली उद्या मी नक्की देईल तुम्हाला तिथे जवळच राहते मी समोर जी छोटी घरं आहेत ना तिथल्या दुसऱ्या गल्ली एक लहानस घर आहे माझ हसत बोलला अहो ताई काही हरकत नाही तुम्ही या उद्या आणि मग ती तिथून निघून गेली दुसऱ्या दिवशी ती बाई परत आली आणि तिने पैसे महेशच्या हातात दिले महेश ते पैसे तिला परत करत म्हणाला ताई पैसे नाही घेणार मी तुमच्याकडून काल तुमच्या हातून माझी पहिली बोहनी झाली आणि मला काल हजार रुपयाचा फायदा झाला ते ऐकून त्या बाईलाही खूप आनंद झाला कारण बऱ्याच दिवसांनी तिच्या पायगुण्याचं कोणीतरी कौतुक केलं होतं नाहीतरी तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिच्या सासूने तिला पांढऱ्या पायाची म्हणून घरातून हाकलून लावलं होतं ती म्हणाली दादा रात्री किती वाजेपर्यंत दुकान चालू असतं तुमचं महेश म्हणाला रात्री आठ वाजता दुकान बंद करतो मी ताई हे ऐकून त्या बाईचा चेहराच उतरला महेशने ही लगेच ओळखलं आणि तिला विचारलं काय झालं ताई काही अडचण आहे का ती बाई म्हणाली दादा या बाळासाठी आणि स्वतःसाठी दोन घरची धुणी भांडी आणि मोलमजुरी करते मी रात्री साडेआठ वाजतात मला घरी यायला तोपर्यंत इथली सगळी दुकानं बंद झालेली असते माझ्या बाळाला तसंच रडत रडत रात रात्री उपाशीपोटी झोपावं लागतं बोलता येत नाही ना त्याला याचाच गैरफायदा घेते मी आणि बोलत बोलत तिचा कंठ दाटून आला आणि तिचे डोळे पण पाणवले महेशलाही हे ऐकून खूप वाईट वाटलं मग तो तिला म्हणाला काही काळजी करू नका ताई तुम्हाला दुधाची बाटली दिल्याशिवाय मी दुकान बंद नाही करणार पण एक अट आहे त्या बाईने डोळे पुसत त्याच्याकडे पाहिले आणि विचारले काय अट आहे दादा मग महेश म्हणाला तुम्ही मला दुधाचे पैसे द्यायचे नाही ते ऐकून त्या बाईला पुन्हा गैरवरून आलं पण यावेळी तिच्या डोळ्याचे अश्रू हे दुखाचे नसून आनंदाचे होते आज तिला माणसाच्या रूपात देव भेटल्यासारखे वाटत होते त्या दिवसापासून रोज रात्री ती बाई त्या दुकानात यायची आणि दुधाची बाटली घेऊन जायची असे करता करता सहा महिने उलटून गेले होते पण रोजच्या काबाळ कष्टामुळे ती गरीब बाई हळूहळू आजारी पडू लागली हळूहळू तिचे शरीर आणखीनच कृश बनत होते त्या दिवशीही महेश असंच दुकान आवरून तिच्या येण्याची वाट पाहत होता घड्याळ्यात साडे नऊ वाजले होते इतक्यात ती बाई महेशच्या दुकानात आली महेशने लगेच फ्रीज उघडून दुधाची एक बाटली तिच्या हातात दिली आणि तिचा चेहरा खूप निर्जीव वाटत होता आजारपणामुळे डोळ्याखालील काळे घेरे खूपच वाढले होते बाटली देऊन महेश चे दार बंद करण्यासाठी मागे वळत तिला म्हणाला काय ताई, ताई आज खूपच उशीर केलाय तुम्ही आणि दार बंद करून त्याने मागे वळून समोर पाहिले तर समोर कोणीच नव्हते त्याला वाटले आज उशीर झाल्यामुळे घाई गडबडीत लवकर निघून गेली असेल आणि मग त्याने आपले दुकान बंद केले आणि तो घरी निघून गेला दुसऱ्या दिवशी ठीक आठ वाजता ती बाई पुन्हा आली आणि येऊन फक्त उभी राहिली मग नेहमीप्रमाणे महेशने तिला फ्रीजमधून दुधाची बाटली काढून टेबलवर ठेवली इतक्यात काहीतरी वस्तू खाली पडली म्हणून ती उचलायला तो खाली वाकला आणि परत उभा राहून पुढे पाहतो तर त्याच्या लक्षात आलं की दुधाची बाटली घेऊन ती बाई कधीचीच निघून गेली होती पण का कुणास ठाऊ महेशला त्या ती दिवशी तिचा चेहरा बघवत नव्हता खूपच अशक्त झाली होती ती बाई तिसऱ्या दिवशी पुन्हा ती बाई तीच आठ वाजता आली आणि दुधाची बाटली घेऊन निघूनही गेली महेशने आज तिचा चेहरा जरा निरपून पाहिला तर तिचा चेहरा पांढरा फट्ट पडला होता तिच्या चेहऱ्यावरचं तेज तर केव्हाच नाहीसे झालं होतं महेशला कळून चुकलं ती बाई आता खूप आजारी आणि पैसे नसल्याने ती डॉक्टरकडे गेली नसता त्याने लगेचच आपलं दुकान बंद केलं आणि घरी निघून आला मग त्याने आपल्या बायकोला त्या बाईबद्दल सर्व हकीकत सांगितली महेशची बायको सुद्धा अगदी त्याच्यासारखीच प्रेमळ स्वभावाची असल्याने ती त्याला म्हणाले चला आपण तिच्या घरी जाऊन तिला एखाद्या चांगल्या डॉक्टर कडे घेऊन जाऊ व तिचा उपचार करू महेशला तिचं बोलणं पटलं आणि तिचा अभिमानही वाटला कारण त्याची हीच इच्छा ही होती मग तो आपल्या बायकोला घेऊ त्या बाईच्या घरी निघाला तिचा पत्ता त्याला अजूनही चांगलाच लक्षात होता मग ते दोघेही तिच्या घराजवळ आले तर तिथे आजूबाजूला दूर दूर घर कोणाचे नव्हते नुसती एक लहानशी गल्ली मात्र तिथे होती मग त्या गल्लीतून पुढे गेलं तर तिथेही बाजूला कोणीच नव्हतं फक्त एक हलकासा घाणेडा वास तिथे येत होता मग त्यांनी त्या बाईच्या घराचे दार ठोठावलं पण दादा दारावर थाप मारताच ते दार चकल आत लोटलं गेलं मग ते दोघे आत गेले तसा त्या घाणेड्या वासाचा एक जोराचा भपका त्यांच्या नाकात शिरला तसा दोघांनीही नाकाला रुमाल लावला तरीही ते दोघे आणखी आत गेले आतमध्ये खूप अंधार होता लहान बाळाच्या खेळण्याचा आवाज त्या अंधारातून येत होता महेशने चाचपडतच कशीबशी त्या खोलीतली लाईट लावली तर समोरचं ते भयानक दृश्य पाहून दोघाचेही डोळे विस्कारले दोघांनाही मोठा धक्का बसला समोर ती गरीब बाई मरून पडली होती तिचे शरीर हळूहळू सडू लागले होते तिच्याकडे पाहून वाटत होते की तीन चार दिवसापूर्वीच जीव सोडला असावा पण तिचे डोळे अजूनही बाजूला खेळत असलेल्या तिच्या लहान बाळालाच पाहत होते तिचे डोळे एकदम निर्विकार झाले होते जणू रडून रडून तिच्या डोळ्यातले तेच पाणी चाटून गेलं असावं तर निर्जू देहाचे ते निर्जू डोळे मात्र सजीव असल्यासारखे त्या बाळाकडे एकटक पाहत होते आणि ते निरागस बाळ मात्र हसून आपल्या आईच्या डोळ्याकडे पाहत खेळत होते त्या निरागस बाळाला तर हे कळलं नव्हतं की त्याच्या आईने केव्हाच आपले प्राण त्यागले आहे बाजूला तीन रिकामे दुधाच्या बाटल्या पडल्या होत्या जणू त्याला असा विश्वास वाटत होता की त्याच्या आईने मेल्यानंतरही त्याला उपाशी राहू दिले नाही हे दृश्य पाहून दोघाच्या अंगावर शहारे उभे राहिले खरोखरच त्यावेळी ते दृश्य अगदी हृदय हेलावून टाकणारे होते महेशला तर विश्वासच बसत नव्हता ते गेले दोन तीन दिवस एक मेलेल्या आईचा आत्मा आपल्या बाळासाठी त्याच्याकडून दूध घेऊन जात होता मग महेशने त्या बाळाला उचललं आणि आपल्या बायकोच्या हातात सोपवलं तिनेही खूप प्रेमाने त्या बाळाला जवळ घेतलं मग त्या दोघांनीही विधिवत त्या बाईच्या शरीराचा अंत्यसंस्कार केला आणि त्या बाळाला दोघांनीही दत्त घेतला महेशला आजही या गोष्टीची जाणीव आहे की त्या बाळाचा आत्मा त्याच्याबरोबर आजही राहतो